वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
जय युवा क्रांती संघटनेचा भव्य मेळावा श्री क्षेत्र सप्तशृंगी देवी माता वणीगड येथे उत्साहात संपन्न. दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता श्री क्षेत्र सप्तशृंगी वणीगड येथे भव्य मेळावा मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. संपूर्ण महाराष्ट्रातील विविध जिल्हे, तालुके आणि गावामधून आलेले अधिकारी, पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते आणि समर्थक यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व उपस्थित मेळाव्याचे विशेष आकर्षण ठरले. कार्यक्रमाचे मार्गदर्शन रवींद्र सूर्यवंशी साहेब, संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष, पोलीस मित्र ग्राहक व पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. मेळाव्यादरम्यान संघटनेच्या एकात्मतेचा, युवा शक्तीचा, जागृतीचा व सामाजिक बांधिलकीचा प्रभावी संदेश देण्यात आलाय. उपस्थित सर्वांनी कार्यक्रमादरम्यान शिस्त, इयत्ता आणि संघटनेप्रती निष्ठा दाखवत मेळाव्याची शान वाढवली. उपस्थित सर्वांनी कार्यक्रमादरम्यान शिस्त, संघटनेप्रती निष्ठा दाखवत मेळाव्याची शान वाढवली. आयोजन सुरळीत आणि उत्कृष्टरित्या करण्यात आले होते, तर सर्वांनी कौतुक केले. कार्यक्रमादरम्यान संघटनेचे अध्यक्ष माननीय रवींद्र सूर्यवंशी साहेब यांच्या हस्ते मालेगाव तालुक्यातील हॅट्रिक करणारे डॉक्टर तुकाराम निंबा गवळी यांना उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष पद दिले आणि त्यांचा सत्कार केला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर तुकाराम गवळी, मालेगाव.
न चुकत एखाद्याचं नाव राहिलं असेल तर मला क्षमा करा. सर्व या ठिकाणी जमलेल्या सर्व सर्व पोलीस मित्रांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. प्रथमतः मला या ठिकाणी मला जे प्राधान्य बोलण्याचं दिलेलं आहे, माझ्याकडनं काही शब्द चुकले तर माझ्या अल्पशा बुद्धीचे दोष समजा. बघा, या ठिकाणी युवा क्रांती पोलीस मित्र संघटना सर्वजण या ठिकाणी आज थंडीच्या या दिवसामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी जीवाची परवड करत या ठिकाणी सर्वजण तुम्ही जमला, सर्वांचे धन्यवाद मानतो. पण भाग्यवंतांनो, या जीवनामध्ये एवढंच लक्षात ठेवा.
आज ही संघटना कोट्यवधींच्या आयुष्याला स्पर्श करत आहे. त्यांच्या नेतृत्वाला आध्यात्मिक बळ देणारे नाना महाराज ताफाटे, राष्ट्रीय उपाध्यक्ष यांचे मार्गदर्शन नेहमीच अनमोल ठरते. तसेच राष्ट्रीय स्तरावर संघटनेला वैज्ञानिक दृष्टिकोन देणारे डॉक्टर राजेंद्र मेंढे, राष्ट्रीय संघटना, ज्यांच्यामुळे संघटना ही अधिक मजबूत झाली आहे. सन्माननीय डॉक्टर राजेश्वर हेंदे सर यांची आज सर्वसामान्यांसाठी कायद्याची ओळख या पुस्तकाचे देखील प्रकाशन होणार आहे. ते येथे उपस्थित आहेत. त्यांच्या समवेत संघटनेच्या कार्याची अंमलबजावणी करताना नानासाहेब बडे, संचालक तथा राष्ट्रीय अध्यक्ष आणि संघटनेच्या प्रत्येक स्तरावर संपर्क ठेवणारे माननीय भाऊसाहेब शेळके, संचालक तथा राष्ट्रीय संपर्क प्रमुख.
येथे स्थानापन्न झालेले आहेत. महाराष्ट्रातील नेतृत्वाची धुरा सांभाळणारे माननीय मधुकर महाराज, प्रदेशाध्यक्ष आणि युवा क्रांतीचे प्रतीक असलेले माननीय
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.